नमस्कार. आज आम्ही सकाळी आता घरातून आंबोलीहून आंबोलीच्या घरातून निघालो आहे. सर्वप्रथम आमचा स्टॉप असेल दानोलीला सद्गुरू साटम महाराज आज आश्रम. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत मानगावला सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं जन्मस्थान पाहायला. आंबोली ती तिकडे डोंगराच्या पायथ्याशी आमची छोटीशी वाडी, गावठणवाडी. आणि आता आम्ही निघालो आहे घरून आंबोलीहून आणि आता इथून जाणार सद्गुरू साटम महाराज आश्रम दानोली. आंबोलीची बाजारवाडी. इथे सगळी रेस्टॉरंट्स आहेत चहा नाश्त्यासाठी आणि हॉटेल्स पण आहेत. इथे नार्वेकर मेस आहे, उत्तम प्रकारचं मालवणी नॉनव्हेज फूड मिळ मिळतं इकडे. इथे लाकडाची खेळणी मिळत आहेत आणि हे पोलीस स्टेशन आणि इथून घाट सुरू. आंबोली घाट सुरू झाले. सुंदर असं आंबोली घाट. पावसात ह्या स्पॉटवर खूप धुकं असतं, एकदम व्हिजिबिलिटी नसतेच.
हा आंबोली घाट, जी वाहना वाहनं जाता येताना दिसत आहेत ते खाली उतरतायत आणि तो स्लोप दिसतोय तिकडे लांब दूर वाहनं दिसत आहेत. तिकडून खाली सावंतवाडीला जातोय हा. आंबोलीचा धबधबा. मे महिना आहे, कडक उन्हाळा आहे, पाणी नाही आहे तरी लोक इथे व्हिजिट करतायत. हे बघा, तुम्हाला दाखवतोय आंबोली धबधबा. एकदम पाणी आटलेलं आहे, काहीच नाही आहे तरी लोक व्हिजिट करतायत. आंबोली घाट उतरतोय आणि आता दानोलीला पोचणार आहोत. आता आंबोली घाट संपलेला आहे आणि आता आपण खाली कोकणात उतरलेलो आहोत.
ही दानोली आहे. आंबोली घाट उतरल्यावर पायथ्याशीच वसलेलं हे छोटंसं गाव दानोली आणि इथे सद्गुरू साटम महाराज यांची समाधी आहे, ती पाहायला आपण जाणार आहोत. ते समोर जे भगवे झेंडे दिसत आहेत ती साटम महाराजांची समाधी आहे. साटम महाराजांचा आश्रम आहे. साटम महाराज आपल्या आई वडिलांबरोबर मुंबईला राहत होते. त्यांना एक भाऊ आणि भावजई पण होती. आई वडिलांनी महाराजांचं लग्न काशीबाई नावाच्या मुलीशी लावून दिलं. महाराज पहिल्यापासूनच हूडपणे वागत असत. त्यांच्या या हूडपणामुळे त्यांचे आई वडील मनाने खचले आणि निधन पावले. पुढे प्लेगची साथ आली आणि त्यांचा भाऊ आणि वहिनी निधन पावली आणि शेवटी महाराजांची पत्नी त्यांच्या हूडपणाला कंटाळून जी माहेरी निघून गेली ती परत आलीच नाही. त्यामुळे महाराज फार हतबल झाले. त्यांचे प्रारब्ध त्यांच्या पाठीशी एवढे हात धुवून का लागले ह्याचं उत्तर त्यांना मिळेना. एवढ्यात त्यांची गाठ बाबा अब्दुल रहमान या नाथपंथी सिद्ध पुरुषाशी पडली. बाबाने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला व त्यांची कुंडलिनी शक्ती जागृत झाली व आत्मसाक्षात्कार झाला. महाराज मुंबई बाहेर पडले आणि आंबोलीच्या घनदाट जंगलात त्यांनी तपश्चर्या केली. पुढे सिद्धावस्थेत पोहोचल्यावर ते दानोली येथे येऊन स्थायिक झाले. सद्गुरू श्री समर्थ साटम महाराज पंचमहाभूतावर अमर्याद सत्ता असणारे व रिद्धिसिद्धीवर नियंत्रण असणारे असे थोर योगी होते. अशा या सिद्ध दत्तावताराला कोटी कोटी प्रणाम.
आता आम्ही सद्गुरू साटम महाराज यांचं समाधीस्थल दानोली इथे त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासाला निघालोय. आता पुढे जाणार वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं जन्मस्थळ, ते आहे माणगावला, कुडाळच्या बाजूला. चला तिथे पोचल्यावर भेटूया. माणगाव दत्त मंदिरकडे जाणार जाणारा हा रोड आहे. रोडच्या दोन्ही बाजूला रांगोळी काढलेली आहे. श्री दत्त मंदिर, टेंबेस्वामी वासुदेवानंद सरस्वती महाराज यांचं जन्मस्थळ या ठिकाणी आहे. हे माणगाव आहे आणि त्या त्या मंदिराकडे आम्ही चाललेलो आहोत. आता इथून चार किलोमीटर आहे. इथून राईट आहे वासुदेवानंद सरस्वती जन्मस्थानाकडे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज मठ त्या डोंगराच्या पायथ्याशी आहे वाटतं. हे यक्षिणी देवीचं मंदिर आहे.
मंदिराचं आहे.
ही यक्षिणी देवी टेंबेस्वामी महाराजांची कुलदैवत, त्याची ती नित्यनियमाने पूजा करत असत. आम्ही टेंबेस्वामी मंदिराकडे पोहोचलेलो आहोत. टेंबेस्वामी महाराजांचं जन्मस्थल आणि त्यांची कुलदैवत यक्षिणी देवीचं मंदिर.
हे मोठं वडाचं झाड.
महाराजांची जन्मस्थल पुढे इथून.
हे ग्रामदेवता तिथून वाट आहे बघा.
हां हां टेंबेस्वामी महाराजांची कुलदैवत, सुंदर मंदिर आहे, पुरातन. श्री यक्षिणी देवीची उपासना करून श्री स्वामी महाराजांनी तिला प्रसन्न करून घेतले होते. श्री दत्तप्रभूंची कृपा इच्छिणाऱ्यांनी या स्थानात श्रीदेवी यक्षिणी मातेची प्रार्थना व सेवा करावी.
टेंबे स्वामी महाराजांचं जन्मस्थान इथे आहे. ही त्यांची कुलदैवत होती. या कुलदैवतेची ती पूजा करायची. आणि आपण आता जन्मस्थलाचं दर्शन घ्यायला जाऊया. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
श्री नृसिंह सरस्वती अवतार समाप्तीचे वेळी श्री यक्षिणी देवीला दिलेल्या वचनानुसार श्री दत्तप्रभूंनी ही श्रीदेवी यक्षिणी मंदिर नजीक असलेल्या वास्तूमध्ये श्रावण व पाच शके सतराशे
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
शहात्तर रोजी जन्म घेतला. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी अध्ययना अध्यापन उपासना केली व श्री दत्त महाराजांनी येथे वास्तव्य केले.
दिगंबरा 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 श्रीपाद.
त्यांनी आषाढ शुक्ल एक शके अठराशे छत्तीस रोजी नर्मदा काठी श्री क्षेत्र गरुडेश्वर येथे समाधी घेतली आहे.
हे दत्त मंदिर आहे, इथेच प्रसादालय आहे.
श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी साक्षात श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने स्वतः श्रम करून मातेची मातीची छोटेसे मंदिर बांधून वैशाख शुक्ल पाच शके अठराशे पाच रोजी श्री दत्तप्रभूंची स्थापना केली. श्री परमपूज्य स्वामी महाराजांच्या जन्मशताब्दी महोत्सवा प्रित्यर्थ त्यांच्या शिष्या कैलासवासी सौ महाराणी इंदिराबाई होळकर इंदोर यांनी मंदिराचा व जन्मस्थानाचा जीर्णोद्धार केला व वैशाख शुक्ल तेरा शके अठराशे साठ तारीख बारा मे एकोणीसशे अडतीस रोजी श्री दत्तप्रभूंची पुन्हा प्रतिष्ठापना केली.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री. ही महाप्रसादासाठी लाईन आहे. दिगंबरा दिगंबरा श्री वल्लभ दिगंबरा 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 श्री दिगंबरा. महाप्रसाद कक्ष आहे. मंदिरापासून नैऋत्य दिशेत डोंगरामध्ये गुहा आहे. त्या गुहेमध्ये परमपूज्य स्वामी महाराजांनी उपासना करून श्री दत्तप्रभूंना प्रसन्न करून घेतले होते. महाराजांची गुफा त्या डोंगरावर आहे. इथे महाराजांनी तपश्चर्या केली म्हणून त्यांना नाव पडलं टेंबे स्वामी. टेंबे म्हणजे डोंगर आणि डोंगरावर गुफेमध्ये त्यांनी तपश्चर्या केली.